शुभ सकाळ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? छान असाल, मस्त असाल, हसत असाल, आनंदी असाल, सुखी असाल आणि हसत असाल. तर वाजले आहेत सहाला दहा कमी, उठली आहे पाचला, कारण काल रात्री भांडी ठेवून झोपले होते. खरं कधी झोपत नाही आता मी, पण काल झोपले होते कारण कंटाळा आला होता आणि कणकणी आली होती. मग उठून सगळ्यात आधी पाचला उठून भांडी घासली आहेत, कट्टा सगळा साफ केला आहे. आता थोडासा चहा घेते. हे बघा चहा, चहाला दूध नव्हतं तसाच घेतला आहे, दूध आणायचं आहे आणि इतक्यात काही दुकानं उघडत नाहीत. तर आता चहा घेते आणि वरती चालायला जाते आणि वरचा व्ह्यू तुम्हाला कालच्यासारखा रोज रोजच दाखवणार आहे, कारण फ्रेश बरं वाटतं सकाळी सकाळी बघायला. चला तर मग मी चहा पिते आणि मग तुम्हाला भेटते वरती गच्चीत गेल्यावर. चला आता चालते, त्याला अर्धा तास झाला, अजून पंधरा मिनटं चालायचं आहे. उजाडलेलं काही नाही आहे अजून, म्हणजे मी तुम्हाला दिसत असेल की रंग ह्याच्यावरून कलरवरून कळत असेल उजाडलं नाही आहे, पण उजाडेल थोड्याच वेळात. आणि सूर्याचं दर्शन घेऊनच मी खाली जाणार आहे. फक्त पंधरा मिनटं राहिलेत अजून, सहा ते पावणे सात हे माझं टार्गेट आहे आणि तेवढं पूर्ण आता केलंच पाहिजे. आणि काय झालं, दोन दिवस पाय दुखले, आता मला आज काहीच वाटत नाही आहे. म्हणजे आज आज अजून मी अजून एक तास पण चालण्याची एनर्जी माझ्यात आली आहे. आणि काल कमेंट मी वाचले, बऱ्याच जणी म्हटल्या की आम्ही पण आता चालू, आणि खरंच चाला, शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि काय सारखं तेच स्वयंपाक, धुणं भांडी, त्यातून आपण आपल्यासाठी काय करतो, काय जगतो याचा पण थोडासा विचार करा आणि स्वतःच्या हेल्थकडे आत्तापासून लक्ष द्या, जेणेकरून म्हातारपण आलं, साठी वगैरे आली की मग ते गुडघेदुखी, कुठं मोठाले ऑपरेशन, चरबी साठणे, चरबीच्या गाठी, हे असले त्रास आपल्याला होत नाहीत. जेवढी बॉडी स्लिम असेल तेवढं आपण निरोगी राहतो. म्हणून बॉडी नेहमी स्लिम ठेवा, बेली नेहमी प्लेन ठेवा, होता होईल तेवढा प्रयत्न करा, व्यायाम करा. आणि जिमला वगैरे जाऊन पैसे घालवण्याची काहीच आवश्यकता नसते. घरातल्या घरातच आपण व्यायाम, चालणं हे सगळं काही करू शकतो. तर चला आता सूर्य उगवला की तुम्हाला दर्शन देते आणि मग इथून जाते, अजून पंधरा मिनटं आहेत. तर चला आता पावणे सात झालेले आहेत, आता आपण खाली जाऊया. सूर्य महाराज काय आज अजून येईनात, यायला सुरुवात होईल आता. दिसतंय बघा एकदम छान मस्त लोकेशन दिसतंय सगळं अशा पद्धतीनं. अजून काही लोक तर उठलेली पण नाही आहेत आमच्या अपार्टमेंटमध्ये. रस्त्यावरून थोडीशी वर्दळ आता चालू झाली आहे आणि आता मी खाली जाणार आणि कामाला सुरुवात, म्हणजे आधी आंघोळ करायची, झाडू वगैरे आधी करून घेणार, त्यानंतर फरशी आणि मग आंघोळ, मग तुम्हाला भेटते. आता आज काही सूर्य दिसेना, मला खरं सूर्याचं दर्शन घेऊनच जायचं होतं, पण आता पावणे सात झाले, खाली कामं आहेत त्यामुळं <clears throat> गेलं पाहिजे. चला.
चला आता मी तुम्हाला डायरेक्ट सगळं आवरल्यावरच भेटते, म्हणजे आवरल्यावर म्हणजे घरातलं. तर आज मी करणार आहे शेंगदाण्याचा महाद्या. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. इथं जेवढे आत्ता पाहिजेत तेवढेच मी भाजते, एक्स्ट्राचे नाही भाजत आहे. <clears throat> ओवी गेली इडली सांबार घेऊन, त्यामुळं आखी आणि मी आमच्या दोघांपुरताच महाद्या करायचा आहे. आणि दाखवते तुम्हाला आधी शेंगदाणे भाजून घेते.
ते कसा काढायचा?
तर आता शेंगदाणे, अरे अखिलेश मी त्याला भूक लागली म्हणून दिलं. तर आता शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. बेलाला भूक लागलेली. शेंगदाणे चांगले भाजलेत. आता हे दरदरे म्हणजे कसे मिक्सरला फिरवत फिरवत बारीक करायचे, अगदी खूप बारीक नाही, जाड राहिले पाहिजेत. आता कढई तापत ठेवली आहे, छानपैकी तेल घालूया. तेल अगदी थोडं घालायचं कारण शेंगदाण्याच्या कुटाला तेल खूप सुटतं, त्यामुळं थोडंच घालायचं. शेंगदाणे आता हे गार झालेत, हे बारीक करून घेते. मिक्सर चालू बंद चालू बंद करत बारीक करून घ्यायचे. अजिबात एकदम काय म्हणतो त्याला आपण, एकदम बारीक असे अजिबात नाही झाले पाहिजे, थोडेसे जाडसर झाले पाहिजेत. तेल तापेपर्यंत आपल्या बरोबर शेंगदाणे बारीक होत आहेत. तुम्हाला आवाज आज आलाच असेल की मी कसे बारीक केले, हे बघा असे जाड जाडसरच बारीक करायचे. आता आम्हाला ही दोघांपुरतीच भाजी हवी म्हणून मी थोडंसंच कूट घेणार आहे. तुम्हाला जर जास्त जणांमध्ये करायचे असेल तर जास्त तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तेल तापलंय का बघायचं, थोडंसं तापून द्यायचं चांगलं. त्यामध्ये जिरे मोहरी, जिरे मोहरी तडतडून द्यायचे आणि याला कांदा लसूण मसाला लागतो. तिखट पूड घातली तरी चालते, पण लागतो छान याला कांदा लसूण मसालाच, म्हणजे काळा मसाला. त्यामुळे काळा मसाला ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्याच्या आधी जिरे मोहरी चांगले तडतडू दे. सातारकडच्या भागामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये हा आम्ही अगदी लहानपणापासून खात आलोय. भाजीला काही नसल्यावर जसं आपल्या घरी पिठलं बनतं तसं भाजीला काही नसल्यावर आमच्या घरी महाद्या बनायचा, झुणका बनायचा. त्याचप्रमाणे तुरीच्या डाळीमध्ये शिजलेल्या नुसतं चटणी तेल घालून हे एक असायचं लहानपणी. चांगलं आठवतं मला अजूनही. म्हणजे भाजी नसली की आई असं नाही की भाजीच आणा, काहीतरी पर्याय काढायची आणि ते बनवायची आणि आम्ही सुद्धा ते आवडीने खायचो. उलट आपण जर रोज एक पोळी खात असू तर अशा या गोष्टींमुळे आपण सहज दोन पोळ्या खाऊ. इतकं चटकदार आणि सुंदर लागतात या भाज्या. तर तुम्हाला दाखवते मी आता कशी करायची. त्यासाठी आता मी भरपूर कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा बघा चॉपरमध्ये चिरलाय, एकदम फाईन असा. आता जिरे मोहरी तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये हिंग घालायचा. हिंगानं पचन होतं आणि स्वादही वाढतो. हिंग झाला की थोडीशी हळद घालायची. हळद करपून नाही द्यायची, लगेचच कांदा घालायचा. कांदा भरपूर घालायचा. दोन मोठे कांदे मी घेतले होते या ठिकाणी, ते दोन्ही पण घालून घेतलेले आहेत. त्यात कुणी कुणी थोडंसं डाळीचं पीठ पण घालते, पण मी नाही घालत. मला दोन्ही चव एकत्र नाही आवडत. फक्त महाद्या म्हणजे कूटच पाहिजे असं मला वाटतं, त्यामुळे मी नुसतं कूट घालते. काही जण आत्ता कांदा भाजताना थोडंसं डाळीचं पीठ यामध्ये घालतात. कांदा चांगला होऊन द्यायचा. थोडं तेल घालते कारण कांदा सुका आहे नाहीतर. इकडं मी दूध तापत ठेवलंय कॉफीसाठी. अखिलेश कॉफी घेणार आहेस? हो हो. इकडे कांदा परतेपर्यंत कॉफीसाठी दूध काढूया.
तुम्ही सगळी म्हणता अखिलेशला व्हिडिओमध्ये का दाखवत नाही, त्याला नाही आवडत, कारण तो कॉलेजचा मुलगा आहे शेवटी, त्याला खूप जणांमध्ये वावरायचं असतं, त्याला नाही आवडत. जेव्हा तो कम्फर्टेबल असेल की नाही तेव्हा मी नक्की दाखवेन त्याला. तो सध्या घरूनच अभ्यास करत आहे. जेव्हा परीक्षा असते किंवा काही प्रोजेक्ट असतो तेव्हा तो कॉलेजला फक्त जातो आणि लगेच संध्याकाळी घरी येतो. हा बघा, आता कांदा आपला चांगला परतून होत आलेला आहे. इकडं कॉफी पण चालू आहे. अखिलेश काही साखर खात नाही, त्यामुळे त्याच्या कॉफीमध्ये नुसती कॉफी घालायची. मला जरा स्ट्रॉंग आवडती. स्ट्रॉंग म्हणता म्हणता जास्तच व्हायची. हे घे रे. आता शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं, जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं. आता मी दोन माणसांसाठीच करते, त्यामुळे मी थोडंसंच घालून घेते, तेवढं आम्हाला दोघांमध्ये बास आहे. आणि तिखट घालून घेते. तिखट थोडं जास्तच घालायचं, झणझणीत चांगला लागतो. आणि आता परी खाणार नाहीये, परीला इडली सांबार दिलाय करून. हे मीठ. नाश्त्याला इडली सांबार केला होता पण ते शेअर करायला नाही झालं. आणि पाण्याचा फक्त शिपका द्यायचा याला. शिपका म्हणजे असा. आणि हलवून घ्यायचं चांगलं. पाण्याचा सुद्धा करतात, त्याच्यात पाणी सुद्धा घालतात, पण मी आज कोरडा करते, कारण नुसत्या पोळीशी खायचा आहे, भाताशी खायचा असेल तर यामध्ये तुम्ही पाणी सुद्धा घालू शकता. एक दोन तीन मिनिटं मोठ्या गॅसवर परतायचा, म्हणजे तो कच्चा वास येत नाही शेंगदाण्याच्या कुटाचा. आता मला फक्त चार पोळ्या करायच्यात, आखीपुरत्या माझ्यापुरत्या.
पूर्ण त्याचा कच्चा कुटाचा वास गेला तरी आपण भाजलेले असतात तरी पण थोडा कुटाचा जो स्मेल असतो तो जाईपर्यंत परतून घ्यायचा हा. आणि हा प्रवासात जर कांदा खूप जास्त वेळ परतला तर प्रवासात तीन दिवस चांगला राहतो आणि यानं जेवणही छान जातं. करून बघा. आणि जे करत असतील त्यांनी त्यांची काही वेगळी पद्धत असेल तरी मला सांगा, मी तसा करून बघेन. पण ही माझी पद्धत आहे, माझी म्हणजे माझ्या आईची पद्धत आहे, ताईची पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपला हा महाद्या आता तयार झालेला आहे. गॅस करूया बंद आणि मी घेते जरा कॉफी. आता जरा स्वतःच आवरूया. आवरणारे म्हणजे काय, फक्त भोग घालणारे, जास्त काही माझं नसतं. आणि आवरून मग व्हिडिओला बसायचं. अजून पोळ्या व्हायच्यात, पोळ्या शिल्लक आहेत अजून. कपडे बदलून घेतले आणि आता पोळ्या करते. उजेडामुळे नीट दिसत नाहीये बहुतेक. मला असे बारीक बारीक केस येतात ना, ते अजिबात आवडत नाहीत, पण ते नवीन उगवलेत आपल्या ओवी हर्बल हेअर ऑइलनी. तर थोडे दिवस येणार पुढं मागं जाईपर्यंत. खूपच आलेत, बेबी हेअर ज्याला आपण म्हणतो. आणि हलकीशी लिपस्टिक, फक्त व्हिडिओ पुरती, लगेच मी आवरत असते तोंड. ते पण न्यूड शेड असते माझी, नेहमी ही शेड असते बघा, जी दिसणारच नाही, म्हणजे आपल्या ओठांसारखीच आहे. आणि काजळ, काजळ मला खूप जास्त आवडतं.
तर अशा प्रकारे मी तयार झाली आहे. ओढणी घ्यायची आता. इंडियन मॉम सुनेत्राचा व्हिडिओ करायचा आहे, नवी दिशाचा बघूया, केला तर करेन, कारण त्याला जरा गॅपच पडतोय माझा. तर हे माझं लांब ठेवते थोडा. हे माझं आजचं लुक आहे आजच्या व्हिडिओचं. आणि अशा प्रकारे मी तयार होते रोज, अगदी साध्या पद्धतीनं तयार होते, काही त्यामध्ये वेगळं नसतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आज खरं तर जास्त काही शेअर नाही केलं, तुम्हाला सांगते काय झालं ते. वरून चालून आले आणि अचानकच कणकणी आली, डोकं दुखायला लागलं आणि कणकणी आली. त्यामुळं आल्यावर परत थोडा वेळ पडले, मग उठून आवरलं, केर केर अखिलेशनं काढले, फरशी फक्त पुसली आणि त्यानंतर मग बाकीचं आवरलं. तुमच्यासमोर आत्ता भाजी केली, अजून कट्टा आवरायचा आहे आणि पूजा अखिलेश करतो म्हटलंय आजच्या दिवस, म्हणजे केली त्यानं पूजा. आणि कट्टा आवरायचा आहे, पोळ्या करायच्यात, व्हिडिओ करायचा आहे, एडिटिंग करायचं आहे, हे सगळं अजून बाकी आहे. त्यामुळं आता आजचा ब्लॉग समजून घ्या, खूप छोटा होता. आणि उद्या आम्ही जरा फिरायला जाणार आहे, ओवी पण ओवीला सोबत घेऊन जाणार आहे, अखिलेश बेलापाशी थांबणार आहे. उद्या जरा फिरायला जाणार आहे, जरा दोन दिवस रिलॅक्स आणि काम आहे महत्त्वाचं, म्हणजे कामासाठी जाणार आहे, असंच नाही जाणार आहे, कामासाठी जाणार आहे महत्त्वाच्या. तर एक दोन दिवस आता बाहेरचे ब्लॉग तुम्हाला दाखवेन, तेवढंच तुम्हालाही थोडासा बदल आणि मलाही थोडासा बदल. तर भेटेन मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आपली आपली, मस्त रहा, खुश रहा, हसत रहा, आनंदी रहा, निस्वार्थीपणे जगा आणि कायम दुसऱ्यांबद्दल चांगलं चिंता. श्री स्वामी समर्थ.